आई, नाव काय तुझं?
हिरे, महाराज नाव विचारत्यात.
हा, हि हिरा
हम्म.
हिरकणी रायगडवाडीची आहे. माझं धनी जीवाजीराव बहिर्जी नाईकांच्या.
ठाऊक आहे आम्हाला, पण सूर्यास्तानंतर गडाचे दरवाजे बंद होतात आणि खाली उतरून जायला मनाई असते. हा नियम तुला ठाऊक आहे. आणि तरीही तू काल रात्री पश्चिम कडा उतरून गेलीस. याचा अर्थ तू नियम मोडलास. आणि स्वराज्यात नियम मोडणाऱ्यांशी काय सुलूक केला जातो हे तुला ठाऊक आहे? तुझ्या निर्धाराचं आणि शौर्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, पण आम्हाला तुझा पराक्रम आमच्या डोळ्यांनी पाहायचा आहे. दाखव आम्हाला
क- काय जी?
हेच की हा कडा तू कसा उतरून गेलीस ते.
नाही
हम्म
नाही, मला नाही जमायचं महाराज. आता तरी नुसतं डोकावून बघताना मी धडधडतायची. काल इथून खाली उतरून गेली. ती एका बाळाची आई होती. बाळ खाली एकलं होतं, भुकेलं होतं, म्हणून म्या जीवावर उदार होऊन कडा उतरत गेली. पर आता आता माझं बाळ माझ्याकडेच आहे. आता नाही जमायचं महाराज.
हम्म काय नाव आहे बाळाचं?
जी जी फारसं नाही झालं अजून. धनी मोहिमेवर गेली ती. ती आले की
हम्म तुमच्यासारख्या झुंजार मातेच्या पोटी जन्म झालाय त्याचा. त्याला साजेसे एकच नाव, झुंजारराव.
अगं बया, झुंजारराव.
हम्म यांना साडी चोळी देऊन सन्मानपूर्वक रायगडवाडीत पोचवा.
जी राजे.
या. इंदुलकर, इथे तातडीने बुरुज बांधायला हवा. हिरकणी बुरुज.
जी महाराज.